नमस्कार, शुभ सकाळ. सकाळच्या 7 वाजल्या आणि आज आठवडाभर झाला अजिबात दिवस दिसला नव्हता. आज सकाळ सकाळ दिवस उगवलाय. आणि आता माझं अंगण सगळं स्वच्छ झाडून झाले, कचरा गोळा केलाय आणि पाण्यासाठी चूल पेटवली. पाणी तापायला चालू आहे चुलीवर. पोरांचं सगळ्या शाळेला जायला आवरून झाले. दूध प्यायला बसले ते सगळे. आता बाल्या, आज तुझा रेड डे आहे. बाल्या UKGला आहे, त्यामुळं बाल्याच्या क्लासमध्ये प्रत्येक महिन्याला एक नवीन कलर असतो. आज रेड डे आहे. बाल्यानं लाल कलरचा शर्ट घातलाय. काय हो साई होय? कधी खावावी त्यांनी साई? टाका आपल्या पातेल्यात, कोण नाही खात. तूप कसं खातावर? आता इकडं गुरांकडे आली. म्हशीची धार काढून झाली. अंगण झाडून काढले काढले आधी म्हशीची धार काढून घेतली, कारण मुलांना दूध लागते प्यायला सकाळ सकाळ. आणि आता शेण काढायला लागली. आता शेण काढून घेते, झाडून घेते आणि मग परत गाईची धार काढायची. शेणाची पट्टी भरली, टाकून येते आता शेण. शेण काढून गुरांखाली सगळं झाडून घेतलं आणि आता कालवड सोडले प्यायला. आता इथं गुरांना मकवान आणले काढून खाल्लं उसातनं. टाकते आता गुरांना, सॉरी शेळ्यांना. मकवान टाकलं शेळ्यांना. आता इथं कागद फडकून घेते आणि कागदावर मका टाकते खायला. मका टाकले सगळ्यांना पसरून. चला आता अजून थोडी वैरण टाकते. गाईची धार काढून झाली. चला आता गुरं सगळे माळावर बांधते डाळिंबीत गवत खायला. सकाळच्या 9:45 वाजल्या त्या आणि आता शेळ्यांना परत वैरण टाकली. अजून गुरं सगळी माळावर बांधून आली. जेवण झाले. चला आता कपडे धुवून घेते. आणि आज मस्त ऊन पडले सकाळ सकाळ, त्यामुळे आज कपडे चांगले वाळतील. त्यामुळे आता कपडे धुवून घेते आणि वाळत टाकते पटकन. कपडे धुवून झाले ती सगळी आणि घरचं सगळंच काम आवरले. आता आता निघालोय माळावर. माळावर निघालोय आता. डाळिंब तोडायचे आज. आज डाळिंबाचा शेवट होईल. खालचा तुकडा तोडायचा राहिले, तेवढं सगळं आज तोडून घ्यायचे.
माळावर आलोय आता आणि सुरुवात केली आता डाळिंब तोडायला. दुपारच्या 1:15 वाजले त्या आणि डाळिंब सगळं तोडून झालं. 15 कॅरेटा माल निघलाय, कारण पलीकडनं तोडला होता, फक्त ही अलीकडनं वाटाच्याकडंच राहिलं होतं, सगळं तोडून झाले. चला आता गुरु न्यायची ती पाण्याला. आज काही तर माळावर पाणी नाही, पाण्याची लाईट 4ला येणार आहे. मग काय हेल्पट काल ध्यानात नाही उठवायचं भरून, काल 4 वाजता नाही ध्यानात नाही भरून ठेवायचं. आता गुरं घरी नेऊ, गुरं पाणी दावून परत अजून माळावर आणायची गुरं माघारी, आणि परत आपल्याला अजून माळावरच काम आहे, टमाट्याला फाउंडेशन करायचं आहे. त्यामुळे आता गुरं घेऊन जाऊ घरी आणि पाणी दावून परत माघारी घेऊन येऊ गुरं. झाले म्हणायचे डाळिंब तोडून.
दाराला एक माणसं त्याच्यात तीन माणसं कशाला?
घरी आणली गुरं, पाटीत पाणी लावले आणि ह्या माईली की पहिल्यांदा पाणी प्यायला आले, ह्या दोघींनी पहिल्यांदा नंबर लावलाय, दुसऱ्या कोणाला येऊनच दिलं नाही ह्यांनी पाण्याला. लावली आणि पाणी लावून सगळी गुरं इथं चिंचखाली सावलीला बांधली. मशीनच्या अंगावर थोडं थोडं पाणी मारलं उन्हाचं. चिंच चांगली मोठी झाली आता, सगळी गुरं बसते ती आता सावलीला. गुरं परत माळावर आणली आणि जागा बदलली आता, आणि जागा बदलून सगळी गुरं परत बांधली माळावर. पलीकडे आणलं तिकडे गाई बांधली ते. चला आता टमाट्याकडे जाऊ. आता टमाट्याचं फाउंडेशन करायचे. आता हातोडा घेतलाय मेका ठोकायला. चला फाउंडेशनचं सगळं साहित्य तयार आहे, बांबू हातरून झालेलं आहे आणि ताराची बंडोळी पण आणून टाकली ती. आता पहिल्यांदा तारा हातरून घेऊ आणि मग सुरुवात करू फाउंडेशन करायला.
लय उशीर झाला, 2 दिवस लेट झाला.
फाउंडेशन करायला का?
बांबूल घ्या पण.
तर एवढा गुतडला नाही की जरी सारखा
नाही का काय तुला पातळ झाला त्यामुळे वाटत नाही लय.
वाटत नाही का? माल चांगला लागलाय पण
नाही बघू पाच दोऱ्या पाडायला.
फळ चांगलं मोठं झालंय की अहो.
मग म्हणते मला लेट व्हायला लागलं. उद्या यायच्या बाया होऊन जाईल.
टमटम घ्यायचं उद्या,
मग एका दिवसात बांधून घेऊ माझी.
सुतळी आणावी लागेल.
आता जायची थोड्या वेळाने वाडीला.
निम्म्या तारा हातरून झाले ते. चला आता जेवढ्या तारा हातरून झाले ते तेवढं फाउंडेशन करायचं आहे आता, कारण टमटम घेतले 10-12 बाय असते त्या टमटममध्ये. एका पातीला दोघी जणी घेते ते एक पात बांधायला, त्याच्यामुळं 6 जरी पाती झाल्या तरी भरपूर होते ते. राहिलेल्या परत बायांचं बांधायला चालू असतानाच करायचं फाउंडेशन. चला आता सुरुवात करू आता फाउंडेशन करायला. 5 वाजले ते आता माळावरनं खाली आलोय आता आम्ही आणि खाली चालले मी. विहिरीकडल्या रानामध्ये मकवान आहे, म्हणजे पहिल्यांदा मकवानच केलं, मकाच केलती, पण परत मका मोडून ऊस लावलाय, त्याच्यामुळं कुठं कुठं आहे अजून मका राहिलेली सरी काढताना ते आणायचे काढून शेळ्यांना. इथं तालीतला ऊस एकदम मस्त उगवलाय, चांगला दिसायला लागलाय. आणि ऊसामध्ये आता गवत भरपूर झाले, त्यामुळं आता ऊस मोकळा भिजायला चालू आहे दंडानी. पाण्याची लाईट आली, पाणी लावले ऊसावर आणि आता ही भिजून काढायचा सगळा आणि फवारून काढायचा. फवारून एखादं दुसरं कुठं राहिलं एखादा एखादा गवताचं ठोंग म्हणजे खुरपून घ्यायला ते तेवढं. आणि ते भिजवत भिजवत खाली भाऊजीचं ऊसाला औषध पण टाकायला चालू आहे. चला जाते मी आता, ह्यांचं औषध टाकून व्हायच्या आधी वैरण काढते मी, म्हणजे गाडीवर आणतेला वैरण, कारण वैरण लांब आणायची आणि मकानामध्ये वजन लागतं. ऊस बघा किती मस्त फुटलाय. आली इकडल्या रानात आता आणि इकडला पण ऊस चांगला फुटलाय, दडदड दिसतोय चांगला. आणि असे मका आहे बघा इथं, ही सळी काढताना बरोबर मधल्या वरंब्यावर गेली मका सगळी आणि भरपूर मका आहे. एवढी वैरणीचा नाश तरी करू वाटते का, कारण ह्याच्यामध्ये पण आता भिजून फवारायचं हे पण, मला ते फवारायच्या आधी न्यावी वैरण काढून, भिजवायच्या आधी काढायची थोडी थोडी आणि भिजवायच्या दिवशी परत सगळीच न्यायची काढून घरी. चला आता काढून घेते आता वैरण.
दोन तीन कवळं मकवान काढले. आता मकवान इथनं उचलते आणि तिथं वाटाला दावा हातरले, दाव्यावर नेऊन टाकते, म्हणजे तिथनं उचलून डायरेक्ट गाडीवर ठेवायला येते. चला आता नेऊन टाकते वाटाला. वैरण बांधून दिली गाडीवर, जरा जास्त झाली आणि दावा पण मी एक चांगलं होतं बांधायला. चला असं आता मागणं पडेल तेवढं मला गोळा करत जावं लागेल आता. वरच्या आंब्यापासनं काय खालच्या कडापर्यंत पाणी पोचना, दोन सरांना पाणी लावलं होतं, त्यामुळे आता मध्येच टीक खोललाय, म्हणजे ही सऱ्याबरोबर भेजते त्या दोन कडापर्यंत. चला जाते आता घरी. संध्याकाळच्या 6 वाजले त्या आणि आता परत निघालो आम्ही माळावर. माळावर जायची दोन कारण आहे ती, एक तर आपल्याला गुरं घरी न्यायची ती, गुरं परत दुपारनं अजून माळावर आणून बांधली ती खायला, गुरं पण घरी न्यायची ती आणि फाउंडेशन पण होईल म्हणलं अजून एखाद दुसरी लाईन काहीतरी वडून, कारण मग अशी 7 तारा झाले ते वडून आणि अजून टाईम पण आहे भरपूर. दिवस पण काय आता मावळत नाही लवकर आणि अंधार तर लय उशिरा पडते, 7 सव्वा 7 झाले तर अंधार पडत नाही. त्यामुळे आता अजून तासभर करायचे रानात काम आणि जाताना परत मग गुरं घेऊन जायची. डाळिंब न्यायला गाडी आली ती, कॅरेट भरून नेली ती. 7 वाजले ते दिवस मावळून गेला आणि आता आल्यावर 4 तारा वाढल्या, परत अजून 11 तारा ओढून झाले त्या. उद्या बाया आल्या सकाळ आणि त्यांना बांधायला भरपूर झाले आता. त्यांच्या थोड्याशा उशिरा मागणं आलं तरी सुद्धा फाउंडेशन करून होते राहिलेलं आता ही. चला आता गुरं न्यायची ती आणि गुरं घेऊन घरी जायचे आता.